काहीच आठवडा झाला आहे मी वॉकिंगला सुरुवात केली आहे आणि सकाळी जमत नाही म्हणून मी संध्याकाळी 6 वाजता निघते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी वॉकिंगला कुठं जाते. अजून शूट करायचं राहिलं म्हणून मी आता मधूनच व्हिडिओ सुरू केला आहे. हा रोड आहे. तर मी येते अशा सुंदर मंदिरात, जे स्वामींचं केंद्र आहे. मंदिराचं काम चालू असल्यामुळे इथं फोटो ठेवलेला आहे. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि 1.5 किलोमीटर मी चलत येते तरी पण दमल्यासारखं वाटत नाही. हे मंदिर बनवायचं काम चाललं आहे. ना घरी निघालेले आहे. हा लांबच लांब रस्ता, खूप छान वाटते, प्रसन्न वाटते. जरी संध्याकाळी 6 वाजता आलो तर आता जायला आम्हाला 6:30 वाजलेले आहेत. बाय. माझ्या चॅनलला लवकरच फॉलो करा, सबस्क्राईब करा. मी चॅनलवर नवीन आहे.